बघता तुम्ही भाऊजीने ना मोठा असा खेकडा भेटलाय जबरदस्त. आई शपथ, खतरनाक मोठा. दोन पकडला पाण्याकाडा आयुष्य
ही पाना पानाकडे एक गेली. पानाकडे एक गेली तरी पण.
पकडतात भाऊजी, बहुतेक भेटले. हे उंच पाणी आहे. भेटले भेटले, बापरे जबरदस्त भेटले. बघताय तुम्ही मंडळी, खतरनाक भेटले. दाखवा जरा असे, हे बघा मस्त भारी भेटले.
पिशवी बघा पटकन.
बघा बघा किती खेकडे मिळाले आपल्याला. मंडळी नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर रात्रीचे वाजलेत साडेनऊ आणि आम्ही आता जातोय खेकडे पकडायला. भाऊजी पण आहेत, बाबा आहेत, असे आम्ही तिघजण मिळून आहे ना खेकडे पकडायला जाणार आहोत नदीवरती. तर जेवण वगैरे झालं आता आणि आम्ही आता निघतोय. चला नदीवरती आलोय आता आम्ही आणि पाण्याचा आवाज येत असेल. एक आहे ना खेकडा पहिलाच भेटलेला आहे भाऊजींना. हम्म या इकडं.
जाम बंद करा.
हम्म
नाही उद्या मारतो.
तीन भेटल्या. <laughs> आय शपलर खट्टानं भेटलेल्या कुर्ले बघा. बघता तुम्ही भाऊजीने ना मोठा असा खेकडा भेटलाय जबरदस्त. आई शपथ, <laughs> खतरनाक मोठा, जबरदस्त हो. कसा काय वाढला?
ते हे ते ते त्याला आला तो.
हम्म
ते इथं हा जे ते कुठलं होतं ना त्याला आले मला बॅटरी आपण इथे तशी हे बघा इथं कुर्ली आहे.
हम्म हम्म मस्त भेटलाय कुर्ला इथे ना. भेटले
हा आई भाव किती पळाली.
भेटले का?
इकडे हुक घातला ना, नाही मोठी नव्हती जास्त.
मोठे होते. हम्म हम्म
इकडे तिकडे हुक घातला आणि
आता हे मोठे पकडले ते हुकाने पकडले तुम्ही?
हा आताशी ना.
होय,
हो हो
भारी पकडले.
हुक टाकला ना ते पुढे येते.
हां
तुम्ही जागा सोडतो तिथला पल्ल्याच्या जागा सोडतो.
होय या. हां हां भेटले बाबांना पण भेटले. आता छोटी भेटली बाबांना. हे बघा, बघताय एक सात आठ कुर्ले आहेत ना भेटलेत आपल्याला इथं.
हा पाताळ पाताळ आहे पाताळ.
या या भागामध्ये ना सात आठ कुर्ले मिळाल्या. आता खाली जातो आम्ही, खाली साकव आहे ना तिकडे जातो.
दूध पण नाही आणि माणूस पण मरणाचा ते जाम.
भरपूर होता. तर आम्ही आलो आहे दुसऱ्या ठिकाणी, बघूया भेटतात का कुर्ल्या.
हा काय इकडे इकडे इकडे
थोडं रान आहे इकडे जरा. दोन पकडले पाण्याकाडा
ही पाना पानाकाडा एक गेली, पानाकाडा
हा काय
आयुष्य
एक गेली तरी पण बोंबटत होतो तुम्हाला खाली,
ह्या रस्त्यावर, ह्या रस्त्यावर,
काय म्हणताय?
हे खाली नदीत
ह्या रस्त्यावर आली ना
हे बघा भेटली या ठिकाणी भेटले.
बुडून आलो मी खाली पाणी येत ना. हा काय भिजलो पण.
बापरे.
कुठे पाणी असं काय
एक गेली या
हां इथंच भेटले काय?
पात्र्यावर हा बटाक मारला असता दिसतो.
हां
बघ
एक काय म्हणताय?
हा
हो इथे भेटते कुर्ले आपल्याला. हे बघा पकडतात भाऊजी, बहुतेक भेटले. हे उंच पाणी आहे. भेटले भेटले, बापरे जबरदस्त भेटले. बघताय तुम्ही मंडळी, खतरनाक भेटले. दाखवा जरा असे. हे बघा मस्त भारी भेटले.
पिशवी बघा पटकन. दोन गेले माझ्या हातात.
अशाच होत्या, खतरनाक भेटले.
हा
एवढ्या पाण्यात कोण उतरणार नाही. हां बघता इकडे आहे ना माझ्या ढोपराच्या वरती पाणी आहे या कोंडीमध्ये बघा. आणि या पातेरामध्ये आहे ना अशी खाली असते कुर्ली.
एक गेला असं बिलावर. हा बघा केवढं होता.
जबरदस्त भेटली.
हम्म हे वरून येत ना.
हे बिलावरची कुर्ली
मागं फिरलायचं
काय काय बाहेरच्या चांगली सोय झाली ती.
भेटले कुर्ले नाही असं नाही. हां झाले
गावला पासा
चालेल.
भेटल्या.
पासा गावला ना
पासा गावला चांगला आहे. तर मंडळी आता आम्ही रिटर्नला निघालो आहे घरी जायला. आल्यासारख्या यांना कुर्ल्या मिळाल्या आम्हाला. म्हणजे सानूपुरत्या यांना मस्त अशा कुर्ल्या भेटल्या. पाच सहा कुर्ल्या आहे ना भारी भेटल्या मोठ्या. तर मंडळी फायनली आहे ना घरी पोचलो आहे. खेकड्या आहे ना बऱ्यापैकी भेटल्या आम्हाला. आणि आता वाजलेत बघा जवळजवळ पावणे अकरा वाजलेत. आम्ही साडेनऊला इथून निघालो घरातून. तर एक तासाभरामध्ये आहे ना आम्ही कुर्ल्या बऱ्यापैकी पकडल्या. तर तुम्हाला मी दाखवतो, चला. तर बघताय तुम्ही इकडे आहे ना, हे बघा बघा किती खेकडे मिळाले आपल्याला. <laughs> बऱ्यापैकी भेटले. हे बघा हा मोठा आहे. <laughs> आहे अजून सानूपुरते आहे ना, सोय झालंय.
मस्त भेटल्या सानूसाठी.
हा मोठा खेकडा आहे बघा, जबरदस्त.
सानू
बघताय तुम्ही, मस्त असा खेकडा आहे, छान.
तो कुठं काय वेगळी जागा करून मग जरा वाजले किती?
<laughs> बघा, बघताय तुम्ही इकडे.
हा.
<laughs> हा बघा, खतरनाक खेकडा आहे, जबरदस्त मोठा. डेंगा बघा त्याचा केवढा आहे तो मोठा, भारी वाटतोय बघा. हाच सगळ्यात मोठा मला भेटला खेकडा गणपतीच्या कोंडीवरती. भारी भेटले नाही? हे बघा किती मोठे आहे बघा कुर्ली, जबरदस्त
ह्याच्यापेक्षा परवा मोठे आणले.
सोनूला एक एक बस होईल
आहे ना, छान
ह्याच्यापेक्षा मोठे आणलेले परवा.
दिवसभर.
<laughs> मस्त भेटली मोठी कुर्ली.